नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे चविष्ट चमचमीत अशा मिक्स व्हेजची रेसिपी. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. mix veg बनवण्यासाठी इथे मी 2 बटाटे अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत, 2 शिमला मिर्च कट करून घेतलेले आहेत, फ्लॉवर घेतलेला आहे, 1 वाटी हिरवा मटार घेतलेला आहे, 1 हिरवी मिरची घेतलेली आहे. त्याचप्रमाणे 2 टोमॅटोची मिक्सरमध्ये प्युरी करून घेतलेली आहे, 2 टोमॅटो अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेले आहेत. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घेऊया. तेल गरम झाले की त्यामध्ये घालूयात बटाटे. या ठिकाणी आपल्याला सर्व भाज्या या तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. mix veg बनवताना सुरुवातीला आपण ज्या काही भाज्या वापरतो त्यामध्ये बटाटा, फ्लॉवर, शिमला मिर्च, मटार मध्ये तुम्ही फणसबीच्या शेंगा, त्याचप्रमाणे गाजर सुद्धा वापरू शकता. mix veg बनवण्यासाठी आपण ज्या भाज्या वापरणार आहोत त्या सर्व भाज्या सुरुवातीला अशा प्रकारे तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या. सुरुवातीला भाज्या अशा तेलामध्ये फ्राय करून घेतल्यामुळे त्याचा जो कच्चा वास असतो तो निघून जातो, त्याचप्रमाणे भाजी अतिशय टेस्टी होते. भाज्यांमध्ये एक प्रकारचा क्रंचीपणा येतो. या भाज्या फ्राय करताना यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून घ्यायची, त्यामुळे भाजीला कलर आणि चव छान येते. मीठ हळद टाकून अगदी मिनिटभरासाठी आपण भाज्या परतून घेऊयात आणि आता आपण भाजी बनवायला घेऊया. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल घेऊया. या ठिकाणी मी मोठा 1 चमचा तेल वापरत आहे. तेलामध्ये आपण जिऱ्याची फोडणी देणार आहोत. या ठिकाणी मी 1 चमचा जिरे घातलेले आहेत. त्यामध्येच घालूया 1 मसाला वेलची आणि 2 तमालपत्र. मसाला वेलची आणि तमालपत्रामुळे खूप छान फ्लेवर येतो भाजीला. या ठिकाणी घातलेला आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा आता तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. तुम्ही या ठिकाणी खड्या मसाल्यांचा सुद्धा वापर करू शकता, पण खडे मसाले भाजी खाताना दाताखाली येतात, त्यामुळे या ठिकाणी मी खडे मसाले वापरण्याऐवजी गरम मसाल्याची पावडर वापरणार आहे. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर झाला की त्यामध्ये आपल्याला घालायची आहे 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्टसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे टोमॅटोची प्युरी. या ठिकाणी मी 2 टोमॅटोची प्युरी केलेली आहे. टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटोचा कच्चेपणा निघून जाईल.
कांदा टोमॅटो तेलामध्ये व्यवस्थित परतून झाले की त्यामध्ये आपल्याला ड्राय मसाले घालायचे आहेत. या ठिकाणी घातलेले 1 चमचा जिरे धने पावडर, 2 चमचे कश्मीरी लाल मिर्च पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ. या ठिकाणी तुम्ही कश्मीरी लाल मिर्च पावडरऐवजी घरचं लाल तिखटही वापरू शकता किंवा तुमचा ठेवणीतला कुठलाही मसाला वापरू शकता, पण कश्मीरी लाल मिर्च पावडरमुळे भाजीला रंग छान येतो. या ठिकाणी आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. अशा पद्धतीने मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे आपली भाजी अतिशय चविष्ट होते. या ठिकाणी आता मी फ्राय केलेल्या भाज्या ॲड करून घेत आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या आणखीनही भाज्या ॲड करू शकता, त्याचप्रमाणे पनीर ॲड करू शकता, गाजर ॲड करू शकता. सर्व भाज्या या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे सर्व भाज्यांवरती मसाल्याचं व्यवस्थित कोटिंग होतं. सुरुवातीला भाज्या आपण फ्राय करून घेतल्या की मग त्याला मसालासुद्धा व्यवस्थित चिटकतो आणि टेस्टसुद्धा खूप छान येते भाजीची. आता आपण यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. या ठिकाणी मी अर्धा ग्लास गरम पाणी ॲड केलेलं आहे. भाजी शिजण्यासाठी एवढं पाणी पुरेसं आहे. आता यावरती झाकण लावून आपण 7 ते 8 मिनिट या भाज्या व्यवस्थित शिजवून घेऊया. या भाज्या अति प्रमाणात पण शिजवायच्या नाहीत, फक्त मऊ होईपर्यंत शिजवायच्या. 7 मिनिट झालेली आहेत. आता मी झाकण काढते. अतिशय सुंदर कलर आला आहे भाजीला, मसाल्याची कोटिंगसुद्धा व्यवस्थित झालेली आहे. शेवटी आपण थोडीशी हिरवी कोथिंबीर ॲड करूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी बाहेर कार्यक्रम, पार्टी आणि हॉटेलमध्ये मिक्स व्हेज मिळते तशी चव, रंग अप्रतिम झालेला आहे. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.